नमस्कार. आज एकतीस सात वीसशे पंचवीस आपण आज अ, अलगावाडी, तालुका रायबाग, जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटक येथे खिल्लार जनावरांचे खूप मोठ्या रामलिंगेश्वर यात्रेनिमित्त श्रावण महिन्या श्रावण महिन्यानिमित्त खिल्लारचे खूप मोठ्या प्रमाणात प्रदर्शन भरवण्यात आलेले आहे. तर ह्या प्रदर्शनासाठी आलेलो आहे. तर आपल्या Khillar krushidhan चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्र कर्नाटकमधील सर्व यात्रा, प्रदर्शन, बाजारचे किंवा वळू मालक, खिल्लार गाय गोटा मालकांच्या मुलाखती आपण चॅनलच्या माध्यमातून खिल्लारची माहिती देत असतो. खिल्लार पालकांच्या अं, विचार विनिमय करून त्यांच्या माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम Khillar krushidhan चॅनलच्या माध्यमातून करत असतोय. तर आज आपण पाहूया इथे कशा प्रकारचे पशु आलेले आहेत, कशा प्रकारचे खिल्लार गाय, खोंड, बैल, वळू मालक यांची आपण मुलाखत घेऊया. होता होईल एवढे सर्व खिल्लार जनावर जेवढे आलेले आहेत प्रदर्शनामध्ये तेवढे आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. सगळ्यांची सविस्तर माहिती घेण्याचा प्रयत्न करू. सर्व वळू मालकांचे, गाय मालकांचे, खोंड मालकाचे सर्व नाव पत्ते आपल्याला भेटतील. पाहत राहा Khillar krushidhan चॅनल. जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा आणि खिल्लार संगोपनासाठी प्राधान्य द्या. पाहूयात खोंडांची माहिती. नमस्कार मालक, आपलं नाव सांगा, कुठलं आहे?
अनिल विठ्ठल मदेळे, गाव नागनूर.
नागनूर,
हा, तालुका मुडलगी, जिल्हा बेळगाव.
तालुका मुडलगी, जिल्हा बेळगाव. कुठल्या लाईनचा खिल्लार खोंड आहे?
हा मडचा काम्या बैलाचा.
मडसनाळ काम्याचा आहे. किती महिन्याचा आहे?
हा, दीड वर्षानंतर आता.
दीड वर्षाचा आहे.
हा.
कुठून घेतला होता?
हा?
कुठून घेतलेला?
आदत आहे.
घेतला कुठून? आई वडील?
हळगोडी आहे.
वडील, आई याचे आई.
आहे. मराठी आहे थोडा थोडा आहे.
थोडं थोडा.
हा.
कुठून घेतला?
हा, नाही.
प्रदर्शनला आणला?
हा, प्रदर्शन हळगोडी आता प्रदर्शन आहे.
हम्म. घरी सांभाळणार आहे का विक्रीसाठी आणणार आहे?
हा, गाडी गेलो सर, चार जाते, चार नंबर आहे.
गडहिंग्लजला चार नंबरला राहिलाय.
गाडी गेलो सर, आता हळगोडी आहे चार.
आपला मोबाईल नंबर द्या.
Eight zero seven three
Eight zero seven three double eight zero nine eight seven.
double eight zero nine eight seven.
पाहू शकता, मडसनाळ काम्याचा खोंड आहे, नागनूर इथला आहे. अशा प्रकारचा खोंड आहे.
व्हिडिओ स्किप करू नका, सर्व व्हिडिओ माहिती पहा, कारण की एकशे बडकर एक जातीवंत खोंड तुम्हाला पाहायला भेटतील इथे. धन्यवाद मालक. नमस्कार मालक,
ನಮಸ್ಕಾರ. ಏ ಬರ್ಬೇಕ, ನಮ್ ಹಿಂದೆ ಬರುಲ್ಲ. ಏ ಮರ್ಸಿದ್ರ.
कुठून आला? पाहू शकता अशा प्रकारचा खोंड आहे. सर्व खोंड आपण एवढ्या बारकाईने पाहू शकत नाही, म्हणजे जातीवंत वंशावळीतून वाटतात चांगले, शरीर आखीव रेखीव देखणं आहे आणि खुराला, शेपटाला, चौकाला वशीन, गळवण कमी, चेहरेपट्टीला खूप सुंदर आहे, कान बारीक, डोळे मोठे आहेत, शिंगाला चांगला आहे, नाकाला, अशा सर्व वळूंची किंवा खोंडांची किंवा गाई कालवडीची आपण अं, बारकाईनं व्हिडिओ शूटिंग करतो, कारण की लोकांना सर्व बट्टा भोवरे हे पाहायला येईल. आणि बऱ्यापैकी ह्या प्रदर्शनाच्या माध्यमातून जर कुठं ब- सुळी किंवा दिसला तर सुळी गोम भोवरा दिसला नको तिथं, तर अवश्य मी फोटो काढून सेपरेट व्हिडिओ बनवून टाकेन की असा भोवरा असतोय, अशी गोम असते म्हणून. ज्यांनी कमेंट करून विचारले होते त्यांचं शंका निरसन होईल. मला कुठून आला?
ನೀವೇ ಹೇಳ್ರಿ. ಅಲ್ಲಿ ಅಲ್ಲಿ ತೆಗ್ದ ಅವ್ನು ಕಾಣೋದಿಲ್ಲ.
बरं, मालकांचं नाव सांगा. मालकांचं नाव?
ಹೆಸರು ಮಾರುತಿ ಸಿದ್ದಪ್ಪ ಮುಗುಳಿ.
हा,
ಮಾರುತಿ ಸಿದ್ದಪ್ಪ ಮುಗುಳಿ.
यावर
ನಿಮ್ಗೆ ಇದ್ರಲ್ಲ ಯಾರು ಯಾರು ಇಲ್ಲೇ ನೀವು.
पाहू शकता ह्या साईडला लाईन जास्त आहे. नमस्कार मालक, कुठून आला?
इथं कलोळीमध्ये.
कल्लोळी.
हा.
मालक नाव?
अ, माझा पप्पा
नाव सांगा की.
अनिल श्रीशैल कडाडी.
अं, कुठल्या वळूच आहे?
अ, कोसा कोसा किल्लारी किल्लारी किल्लारी.
किल्लारी. पण आई वडील कुठले होते?
मराठी येत नाही थोडा थोडा.
आप्पा या गोळी आप्पा माहित नाही.
अप्पा माहित नाही.
घेतलाय पळा घेतलाय प्रदर्शन.
हा हा.
वयस
अ, <clears throat> बारा महिना.
बारा महिने. पाहू शकता अशा प्रकारचे आहेत. पाहू शकता चित्र कोसा खूप सुंदर आखीव रेखीव देखणं कोंड आहे. नमस्कार मालक, कुठल्या गावचे?
यावर
ನಿಡ್ಗುಂದಿ ನಿಡ್ಗುಂದಿ ನಿಡ್ಗುಂದಿ.
मालक आहे सर
ಮಾಲಕ್ ಚೈತನ್ ಕರ್ಗಾರ್, ಚೈತನ್ ಕರ್ಗಾರ್.
करगा.
ಹಾಂ,
मोबाईल नंबर आहे?
Six three six two seven four two nine two nine six three.
हा हम्म.
ಹಾಂ, ವಯಸ್ಸು ಹದಿಮೂರು ತಿಂಗಳು.
वयस या गोळी आप्पा.
ಇದು ಮನ್ಯಾಗ ಒಂದು ನಮ್ದು ಹೋರಿತ್ರಿ, ಮನ್ಯಾಗ ಒಂದು ನಮ್ಮ ಮನ್ಯಾಗ ಹೋರಿತ್ರಿ ದೊಡ್ಡದ.
हा,
ಹಾಂ, ಅದು ಸೊಲ್ಲಾಪುರಕ್ಕೆ ಹೋಗೈತಿ ಯಾರಾಗ.
सोलापूर डिस्ट्रिक्ट.
ಹಾಂ ಹಾಂ, ಇದ್ರ ರಾಜ ರಾಜ.
मालक हम्म, राजा.
ಹಾಂ,
मालक नाव गोळी, गोळी मालक नाव
ಯಾವ ಹೆಸರೇನ? ಹೆಸರೇನ?
यावर गोळी मालक कोणता? विंचूर, खानापूर क्या? राजकुमार अं, पाटील क्या सोमनाथ पाटील? हा? पाहू शकता, सिद्धापूर लाईनचा आहे. दक्षिण सोलापूर अं, वरून ब्लड लाईन आहे म्हणतात, भरून आणला होता. दक्षिण सोलापूर म्हणलं की राजकुमार अं, बिरादार यांचाच वळू तिथे आहे चित्रकोसा. आणि बऱ्यापैकी ह्याच्याकडे बघितल्यानंतर अं, राजकुमार पाटील बिराजदार यांच्याकडे जो आता हरणे आहे, तो हरण्याची चेहरेपट्टी शरीरयष्टी ह्याच्याशी बऱ्यापैकी मॅच होते, कारण की सिद्धापूर खानची जुनी वंशावळ अशीच आहे. पाहू शकता, खूप आखीव रेखीव देखणा खोंड आहे आणि भविष्यात खूप रूप अजून अं, पालटणार आहे याचं. खूप छान आहे. प्रदर्शनला आणला का विकाय आणला? सेल आहे प्रदर्शन?
ಏನು ಪ್ರದರ್ಶನ ಪ್ರದರ್ಶನ.
प्रदर्शन. ओके, धन्यवाद. पाहू शकता, बैलजोडी आणल्या ते प्रदर्शनला. बैलजोडीचं पण नंबर आहेत, कोणाची बैलजोडी सुंदर अशा प्रकारच्या आदत पण बैलजोडी आणलेले आहेत. भरपूर मोठ्या प्रमाणात यात्रा भरल्या एवढे प्रदर्शनला आलेत. आपल्या महाराष्ट्रामध्ये शक्यतो एवढे येत नाहीत प्रदर्शनला, मोजकेच प्रदर्शनला येतात, दहा पंधरा वीस पंचवीस तीस पर्यंत, जास्तीत जास्त पन्नास. इकडे यात्रा भरल्यासारखे प्रदर्शनला आलेले आहेत. मालक कुठून आला?
अलकनूर अलकनूर.
अलकनूर. मालक नाव?
अजित अलकनूर. अजित अजित अलकनूर.
अजित अलकनूर.
Mobile number?
Double nine seven two nine four five seven zero nine.
हा हा हम्म या गोळी अप्पा. सोन्या, सोन्या नाही,
ಏ
फुलजंतीच्या वळूच आहे म्हणतात. वयस
ವಯಸ್ಸು ಹದಿನಾಲ್ಕು ತಿಂಗಳು. ಚೌದ ಚೌದ
चौदा महिने. प्रदर्शनला आणला की विक्रीला आणला?
ಪ್ರದ ಪ್ರದಕ್ಷಿಣೆ.
प्रदर्शनला आणलाय, घेतलाय वळू म्हणून आवडीने. ओके, धन्यवाद. पाहू शकता कशा प्रकारचे आहेत. अशा प्रकारच्या आदत जोडी आणले खोंडांची प्रदर्शनला असे आहेत. हे गोकाक भागातील आहेत. कारण यांचा कान, डोळे, नाक, शेपूट, खुर याच्यातील बदामी कलर आणि पांढरा शुभ्र कलर सांगतोय की ही गोकाक तालुक्यातील आहेत, कारण की असा कलर त्या भागातील जनावरांना जास्त आहे. कारण त्या भागात पूर्ण गुलाबी माती, गुलाबी दगड आणि पूर्ण बदामी कलर येतो शरीराचा जनावरांच्या पण. पाहू शकता सुंदर जोडे, सुंदर पाहण्यासारखे आखीव रेखीव खिल्लार खोंड, गाई बैल इथे प्रदर्शनला येतात आणि खूप आवड असल्यामुळे ह्या भागातील लोक जबरदस्त जनावर सांभाळतात, कारण की एकमेकाच्या आवडीने स्पर्धेमुळे प्रत्येकाला वाटते की माझ्याकडे पण एक सुंदर पैदास असावी. ज्यासाठी पाहू शकता सुंदर आखीव रेखीव देखणे पाहू शकता. अशा प्रकारचे मागील वर्षी गोकाक घटप्रभा प्रदर्शन मध्ये कालवड आलेली होती. पाहू शकता खोंड सुंदर खोंड आहे. मालक कुठून आला?
रायबाग रायबाग.
रायबाग, प्रॉपर रायबाग.
हा, गाव गाव रायबाग, तालुका रायबाग,
उर येस, गाव रायबाग, तालुका रायबाग.
जिल्हा बेळगाव.
मालक नाव? मालक
Dheeraj Hosakote.
Mobile number?
Nine six double one two seven five two one eight.
घरचा आहे की कुठून विकत घेतला?
आणलंय.
कुठून आणला?
ते सांगोला, सांगोला.
सांगोल्यावरून आणला. कुणाकडून?
ते हौसा बैला साहेब, मेटगेरी.
अं, मेटकरींच्या हौशा बैलाचा आहे.
हा, पैदास.
मेटकरवाडी,
पैदास, हा पैदास.
विकास मेटकरी यांच्या हौशा बैलाचं.
हा, पैदा, हा ते.
तो मेलेला हौशा बैल, मेलेला हौशा बैलाचा आहे.
हा, मिळालेलं आहे. होय.
वय काय झालं याचं?
आता पंधरा वर्ष.
याची आई कुठं होती? कुणाकडून घेतला सांगोल्यात?
आई माहित नाही, आई माहित.
बाजारातून घेतला का घरून घेतला?
ते घरून घेतले खरे, ते अशोक पुरी.
अशोक कुरी आरोग्य क्रॉस यांच्याकडून घेतला.
हा, ते आम्ही घर. होय.
पाहू शकता सुंदर आखीव रेखीव देखणेपणा. ज्यांना वाटतं की हौशा बैलाची पैदास पाहिजे त्यांनी अशा व्यक्तींच्या संपर्कात राहावा. खूप आखीव रेखीव देखणा खोंड आहे हौशा बैलासारखा. आणि विकास मेटकरी यांचा स्वर्गवासी किंवा वारलेला जो हौशा बैल आहे, घटप्रभा चॅम्पियन, त्या बैलाचा खोंड आहे. तुम्ही तुमच्या अँड्रॉइड मोबाईल मध्ये झूम करून पाहू शकता की हा बैल वय कमी असताना सुद्धा किती आखीव रेखीव दिसतोय. पाहू शकता बैलाचा चेहऱ्यापट्टी टाकूळ, गळवण कमी, बांधा चौक, पाठीचा कणा, वशीण, शिंग आणि त्याचा चेहऱ्याचा देखणेपणा पाहू शकता कशा प्रकारचा आहे. सुंदर मोठेपणी हा बैल अजून खूप खुलून दिसणार आहे. खूप आखीव रेखीव मोठं माप होणार आहे. खूप चेहऱ्याला खूप देखणा बैल आहे, शिंगाला खूप छान आहे आणि पायाचं माप वगैरे जेवढ्यात तेवढं चांगलं आहे. पाहू शकता अशा प्रकारचे खिल्लार प्रदर्शनला येत असतात, त्याच्यासाठी प्रदर्शनला अवश्य भेट द्या. धन्यवाद मालक. याचं वय काय झालं आता? पंधरा महिन्याच्या वर झालंय.
पंधरा महिने.
पाहू शकता काही बैलांचे मालक हे प्रदर्शनाच्या ठिकाणी गेलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांचं नाव पत्ता आपल्याला भेटू शकत नाही, परंतु जेवढे आपल्याला माहिती घेता येईल तेवढे आपण घेण्याचा प्रयत्न करतोय. मालक कुठून आला? यावरून
सागर
नागरमोळ, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव.
हा चिकोडी, जिल्हा बेळगावी.
मोबाईल नंबर आहे?
Seven zero double two five four five seven five one.
हा हम्म हम्म या गोळी अप्पा
हा ರೀ.
ಅಪ್ಪ ಇಲ್ಲ ವಯಸ್ಸ
ಹನ್ನೆರಡು ತಿಂಗಳು ರೀ, ಹನ್ನೆರಡು ತಿಂಗಳು.
ಪ್ರದರ್ಶನ ಅಲ್ಲಿ
ಹಾಂ ರೀ.
प्रदर्शन पाहू शकता, प्रदर्शनसाठी आणलेलं आहे. भरपूर प्रमाणात आलेले आहेत, अजून भरपूर गाड्या येत आहेत. पाहू शकता या पट्ट्यामध्ये मडसना काम्या लाईन भरपूर आहे, कारण की इथून तिकोटा जवळ आहे विजापूर विजापुरी, त्यामुळे तिकोटा तालुक्यामध्ये बाभळेश्वर या पट्ट्यामध्ये मडसनाळ काम्या लाईन जास्त आहे. आणि अशोक कुरे हारोगिरीचे हे सगळ्या भागातून चांगले चांगले खोंड निवडून आणत असतात. जुने व्यापारी आहेत, जाणकार आहेत, महाराष्ट्रात सुद्धा प्रत्येकाच्या तोंडात नाव असते त्यांचं की अशोक कुरे यांच्याकडून घेतला म्हणून. पाहू शकता आपल्याला इथे भेटल्यास त्यांच्या गावाच्या दोन किलोमीटरवरच प्रदर्शन आहे. आपल्याला जर भेटले तर अवश्य आपण त्यांची मुलाखत घेऊ.
नमस्कार मालक, कुठल्या गावचं बैल आहे?
हट्टियालोर.
हट्टी अल्लूर, तालुका
हा, तालुक हुक्केरी, जिल्हा बेळगाव.
जिल्हा बेळगाव. मोबाईल नंबर मालक?
मोबाईल नंबर मालक अडप
मालक नाव? मालक आहे सर.
मालक Irappa Hiregoli, Adiyappa Hiregoli. Double nine six four zero one eight three one two.
हा हम्म आप्पा
हा, अप्पा सुंदर.
सुंदर
सुंदर.
हा,
कुठला सुंदर?
नंदेश्वर.
नंदेश्वर सुंदर.
नंदेश्वर मेजरचा सुंदर.
हाँ, मेजर का सुंदर है.
हा, नंदेश्वर मेजर का
नंदेश्वर मेजरच्या सुंदरचा आहे. किती वय असताना घेतला? कुठून घेतला?
एडवरी.
दो साढ़े दो साढ़े दो हम्म
अडीच वर्ष आहे.
हा, अडीच
अडीच वर्ष.
अडीच वर्ष आहे. घेतला कुठून हा?
हाँ, मतलब हिंदी
कहाँ से खरीदा है?
ये दादा कुकटोळी.
सलगर कुकटोळी, कुकटोळी मेजर का.
कुकटोळी मेजर से खरीदा.
हाँ,
हा, खरेदी.
कुकटोळी मेजर कौन सा? येडगे,
हा, अमोल एडगे.
अमोल
हा,
अमोल येडगे
एडगे. हाँ,
अमोल एडगे.
कुकटोळीचे. त्यांच्याकडे अजून बी दोन तीन वळू आहेत की कुकटोळीला अमोल येडगेकडे.
हाँ हाँ, है कि है कि वो एक भाईजी का बेटा है और एक हिवरगांव सोन्या का बेटा है, दोन है,
हा हा, हिवरगाव सोन्याचा आणि बाजीचा मुलगा आहे, बरोबर आहे.
दोन दोन है.
आहेत, सुंदर आहेत ते, पाहू शकता.
ಗೊತ್ತಿಲ್ಲ, ಗೊತ್ತಾಗಲ್ಲ ಅದ್ರ ಸುಂದರ ಯಾವ ಐತಿ, ಅದ್ರ ಇದು ಐತಿ.
अच्छा, प्रदर्शन आणलाय
हा, प्रदर्शन.
ಹಾ, ಪ್ರದರ್ಶನ.
वळू म्हणून वापरताय?
हा, ओळू मी ಹೊಲ್ದಾಗ ಹೋಗಿ
गाईला क्रॉस कराय वापरताय?
ಹಾ.
किती घेताय फी?
फी वो पंधरा हजार रुपये देणे.
दीड हजार रुपये, पंधराशे, पंधराशे रुपये फी घेताय.
हा, दीड हजार, दीड हजार. हा, पंधराशे. हा, ठीक.
पाहू शकता या भागातील लोकांसाठी प्रदर्शनाला चांगल्या ब्लड लाईन्स आहे, सुंदर आहे. अशा प्रकार. किती दात झाला आता?
दोन जाते.
दोन दात झाला. पाहू शकता हे प्रदर्शनाच्या वेळेस काढतील अंगावचं, परंतु खुराला, पायाला, चेहरेपट्टीला एकंदरीत सुंदर आहे बैल, छान आहे. पाहू शकता कशा प्रकारचा आहे. ही खान बऱ्यापैकी मंगळवेढा, जत आणि मांडग्याळ परिसरातली येते, कारण चेहरेपट्टी सांगते याची, तो पट त्या पट्ट्यातली आहे म्हणून. धन्यवाद. नमस्कार मालक, कुठल्या गावचं आहे?
ओ हट्टी आहे, बेळगाव जिल्हा, हुक्केरी तालुका, हट्टी.
मालकांचं नाव?
अडियप्पा शिवाजी हिरेगोळी.
किती दाती बैल आहे आता?
ओ बिंदाते.
आदत आहे.
हा, अदात है.
कुठल्या वळूच आहे? वडिलाचा
वो हौशा होरी का बेटा है.
हौशा, विकास मेटकरी, मेटकरवाडी सांगोला यांच्या हौशा बैलाचा मुलगा आहे.
हा, सांगोला मेटगिरी हौशा होरी का. हा, ओके.
मोठाच घेतला होता की गाय भरून आणली होती तुम्ही?
वो गाय इनो स्टार्ट नहीं गाय.
नाही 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 घरच्या गाईचा आहे की मोठा घेतला होता? दुसरीकडून बाहेरून घेतला?
हाँ, दूसरी दूसरी कडन बाईन. ओ ओ कानाटी करिया पक्का मालक आहे पहिला.
कुठून घेतला बाहेरून? कानाटी करिअप्पा यांच्याकडून घेतला.
हा हा, यांच्याकडून आहे.
पाहू शकता घटप्रभा चॅम्पियन हौशा विकास मेटकरी यांच्या वळूचे भरपूर पैदाशीचे आलेले आहेत तिथं आणि चांगले चांगले सुंदर देखणे वळू आहेत. Mobile number?
Mobile number nine eight double four three two eight two double one.
Okay, धन्यवाद. पाहू शकता विकास मेट, आता ह्याची मुलाखत घेऊया आपण. पाहू शकता ह्यांच्या बैलाची आपण मुलाखत घेतलेली आहे. हे बालाजी कांबळे, उत्तम कांबळे यांचे भाऊच आहेत बालाजी कांबळेचे. आणि हे आता इकडे तुपेवाडी विटा विट्याजवळ असतात. यांच्याकडे बालाजी कांबळे फौजाचा एक मुलगा होता, त्यांनी दिला आता. तर हा त्यांच्याकडे आता इकडे असतोय तुपेवाडीला. पाहू शकता खूप सुंदर आखीव रेखीव देखणं आहे. नमस्कार मालक, आपलं नाव पत्ता सांगा.
माझं नाव सिद्धेश्वर शिवाजी कांबळे, गाव नंदेश्वर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
गाव?
मी मुक्कामी असतो राहायला तुपेवाडी खेराडे विट्याला.
खेराडे विट्याला.
हा, खेराडे.
आता बैल तिकडे असतो का?
हा, बैल तिकडेच असतो आता.
आपला मोबाईल नंबर द्या.
माझा मोबाईल नंबर त्र्याण्णव छप्पन त्रेचाळीस एकसष्ट ब्याऐंशी.
बैल किती दाती झालाय?
बैल दोन जाते.
दोन दाती.
हो.
गायवर चालू आहे का?
गायवर चालू आहे.
किती घेताय फी गाय भरवाय?
पंधराशे रुपये.
गाय जर महिन्यात सव्वा महिन्यात उलटली तर फी द्यावी लागते का?
डबल लावतोय. नाही नाही नाही.
कुठल्या वळूची पैदास आहे, वंशावळी काय?
हे सांगोलचा हौशा म्हणून बैल होता मेटकर यांचा, विकास मेटकर
विकास मेटकरी मेटकरवाडी यांच्या घटप्रभा चॅम्पियन हौशा बैलाचा मुलगा आहे.
मुलगा आहे.
हा कुठून घेतलेला का घरच्या गायची पैदास?
ह्यो बैल मी आप्पू आत्मीकर बेळंकी, हा, त्यांच्याकडनं घेतला.
अप्पू आत्मी कर बेळंकी बेळंकी तालुका जत यांच्याकडून घेतला.
हो, तालुकाच. हो.
किती महिन्याचा असताना घेतलेला?
ह्यो दात लावल्यानंतर घेतला.
दात लावल्यानंतर घेतला.
हा,
आतापर्यंत किती गाय भरवल्या?
आतापर्यंत माझ्याकडे एक साठ गाई झाली त्या, आणि त्यांच्याकडे एक तीस चाळीस गाई झाली असतील.
साठ गाय झाल्या. असं का?
म्हणजे एक शंभराच्या आसपास काटा गेलाय.
शंभरच्या आसपास गाय झाल्यात.
हो, अजून काही पैदास आपल्याकडे नाही, त्यांच्याकडे काय पडली असली तर काय माहित नाही.
हा, असं का?
हो.
पहिलं वळू कुठं दिला आपला सिद्धापूर लाईनचा?
सिद्धापूर लाईनचा वळू दिला शेंदूरजनीला, शेंदूरजनी, अं, माण तालुका, हो, जिल्हा सातारा.
शेंदूरजणे, तालुका मान, जिल्हा सातारा. कुणाला दिला तिथं?
ते अभिषेक नवले.
अभिषेक नवले.
अभिषेक नवलेला दिला. आणि दुसरा मडसनाळ काम्याचा मुलगा जो होता
मडसना काम्याचा मुलगा कुठं दिला?
तो कोंबडवाडीला समाधान सलगर म्हणजे बिरा सलगर.
कोंबडवाडीला बिरा सरगर म्हणजे
हा, कपिला वळू हा बिरा
बिरा टेलर यांच्याकडे जे कपिला वळू आहेत त्यांच्याकडं मडसनाळ काम्याचा मुलगा दिला.
दिला. आता त्याने त्याने पण तो ऐकला तिथनं.
कोंबडवाडी, तालुका सांगोला, अं, कोळ्याच्या जवळ दोन तीन किलोमीटरवर, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर यांच्याकडे दिलेला आहे.
हो हो.
पाहू शकता जातीवंत वळू वंशावळ सांभाळणारे आणि आवर्जून ह्यांच्या भावांकडे सुद्धा जातीवंत वंशावळीचे बैल आहेत आणि माहितगार आहेत, चांगले पारखीचे पारखीवान आहेत. निवडून आखीव रेखीव जातीवंत खोंड आणि वळू निवडून आणतात, सांभाळतात आणि चांगलीच पैदास करतात. हे तर जनावर अजिबात दावणीला ठेवत नाहीत. तर अशा वळू मालकांच्या संपर्कात राहा. चांगल्या प्रकारचे खिल्लार खोंड हवे असतील तर अशा मालकांच्या संपर्कात राहा. मालक, मोबाईल नंबर सांगा अजून एक.
माझा मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव छप्पन त्रेचाळीस एकसष्ट ब्याऐंशी.
हा, ओके, धन्यवाद मालक. पाहू शकता कशा प्रकारचा बैल आहे. या आधीचे पण ह्यांच्याकडचे दोन वळू खूप सुंदर होते. आपल्या युट्यूब चॅनलवर तुम्हाला पाहायला भेटतील त्यांच्या आधीच्या दोन वळूंची मुलाखत. पाहू शकता अशा प्रकारचे सुंदर खिल्लार आहेत. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी हवे असतील त्यांनी अवश्य मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक.